मित्रांनो, बुलढाणा मेहकरमध्ये जबरदस्त पाऊस सुरू आहे, एकदम जबरदस्त पाऊस आहे.
तसं काय आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हवामान खात्यानं अलर्ट दिलेला नव्हता, परंतु सध्या मेहकर तालुक्यामध्ये चांगला पाऊस बरसताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, निसर्ग हा निसर्ग आहे, यापुढे आपण फक्त अंदाज बांधणी त्याची करू शकतो. त्यामुळं कुठल्याही Havaman andaj अभ्यासकावर दोष देणं वे योग्य नाही. आणि एकदम चांगल्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामध्ये चालू आहे. संपूर्ण काळोख पसरला आहे, लाईट गेलेली आहे, ढगांचा गडगडाट तुम्हाला ऐकायला येत आहे, विजांचा कडकडाट. अतिशय सुंदर असं वातावरण. पाऊस हे फक्त शेतकऱ्याचं जीवन नाही, तर या पृथ्वीतलावर असलेले सगळे काही जे जेवढे काही जीवजंतू आहेत त्यांच्यासाठी पाऊस हा अतिशय महत्त्वाचा. आणि या वर्षाची पावसाची जी काही सुरुवात आहे ही महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने झालेली दिसत आहे. मित्रांनो, अंदाज कोणाचे खरे आणि कोणाचे खोटे हे महत्त्वाचं नाही. महाराष्ट्र जो काही दुष्काळी संकटाचा सामना मागच्या दोन वर्षापासून करत आहे, असं वाटतंय की या वर्षाला चांगल्या पद्धतीनं वरुण राजा बरसेल आणि आपला जो बळीराजा आहे तो सुख सुख समृद्धीनं. लाईट गेल्यामुळं आपल्या सर्वांना एवढा काय पावसाचा जो काय आनंद आहे तो या ठिकाणी दाखवता येत नाही.
धन्यवाद. आणि अशीच वरुण राजाची कृपा महाराष्ट्रावर राहू, संपूर्ण भारतावर राहू आणि संपूर्ण जगावर राहू, अशी मी ईश्वरचरणी आणि या निसर्गचरणी प्रार्थना करतो आणि विदा घेतो. धन्यवाद.